हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आमची फेब्रुवारी महिन्याची kitty party होती. असा होता मेनू. Welcome drink होती, chicken chapati आणि ह्या ताईंच्या घरी होती आजची मीटिंग. छान त्यांनी नियोजन केलं होतं. अगोदर सगळे फ्रेंड आल्यानंतर साडे अकरापर्यंत येतात सगळे. मग welcome drink घेतला, वॉटरमेलनचा ज्यूस होता आणि नंतर मग आमच्या गेम गेम आज थोड्याशा वेगळ्या गेम खेळू म्हटलं, तेच ते नको. मग अगोदर ज्यूस घेऊन झाला, छान झाला होता दु ज्यूस पण. आणि असं महिन्यातून एकदा भेटतो म्हटल्यानंतर एन्जॉय भरपूर करतो. असं कसं लांब लांब घर आहेत सगळ्यांची, अगोदर आधीमध्ये जास्त काही कार्यक्रम असेल तरच भेट होती. आणि इकडं कसं हळदी कुंकाचे वगैरे कार्यक्रम असं दुसरं काही हे नसतं जास्त, त्याच्यामुळं मग असं जास्त बाहेर पडतच नाही. मग काही हे असेल तरच, काही कामाकारण पडलं तरच.
तुझ्या झग्यात अडकून पडायची.
आणि हे ना बलून खाली पडू द्यायचं नाही आणि बेलण्यामध्ये अशी एक एक बांगडी घालून घ्यायची.
हा.
जीजी खूप छान खेळल्या.
बांगड्या झाल्या, बांगड्या झाल्या माझ्या. बांगड्या झाल्या ना, पण काय करणार?
वाक्य सांगायचं नाही, नुसत्या टाळ्या वाजवायच्या. खाली बसायला पाहिजे.
बसायला टेबल.
असं कसं घरात आपण म्हणजे असलं की आहे घरातलीच कामं करणे, मुलांसोबत काही एवढं खेळत वगैरे नाहीत. मुलं त्यांचं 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 खेळ हे असतात. मग असं कसं सगळ्या फ्रेंड एकत्र आलो की मग अशा काहीतरी ॲक्टिव्हिटी करतो, छान वाटतं, माइंड पण फ्रेश होतं, थोडंसं काहीतरी चेंज होऊन जातं. भरपूर अशा गेम खेळलो. नंतर दुसरं पण तळ्यात मळ्यात पण खेळलो होतो. लाफिंगचं पण हे केलं, लॅफिंग चॅलेंज केलं.
इकडं मिनिट संपल बरं का. एक मिनिट होतंय आवर.
नंतर हे असं डोक्याने बलून ना, बलून खाली पडू द्यायचं नाही, इकडून तिकडेपर्यंत जायचं आणि परत रिटर्न यायचं.
ट्रायल आगे नाही.
मग आलं नाही मला बैलावली त्यांचा.
स्टार्ट करू?
होय,
आपण ना
बायका तर उलट्या पडते त्या मागाने.
ही तळ्यात आणि ही मळ्यात.
पुढं पुढं तळ आहे बघ.
गोल आहे, गोल गोल आहे. असं करायचं का एका पाया भरायचे?
दोन्ही पण.
मग असं करशील ना मी.
होय होय, दोन्ही पाय टेकलं पाहिजे ती तळ्यात.
ओके, कोण म्हणते?
मी ऑन करू का?
म्हणा. हा, करा.
आता सीमाताईला घ्या, सीमाताईला.
नाही, माझं ते हे होणार नाही.
करायच्या आधी होणारच नाही.
करायचं नाही, आधीच नाचायचं.
मला
नाही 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 नाही.
गेलं.
मला वाटत
तिला बघून दुसरं.
कमल त्यांना पाहिजे, अजून कुणाला पाहिजे का वटकन?
मला नको, मला वाटीतच आपण वाईस तयार असतो.
अं,
काय झालं?
काय अं, कुठलं ताट घेताय तुम्हाला वटकनाचं?
होय, काढायची
फळा घेताय का उकडून मग? फळा म्हणजे वटकणाला
चालतं.
मग ती वटकन लावून ही आमटीने ओतून घ्या आमटी तुम्हाला आणि वाटीत हा दे की.
कसं
सुक पाहिजे का?
मग ह्या प्लेटमध्ये द्या.
थांबा जरा दुसरं.
हा, म्हणजे कसं ते
ती एक प्लेट आहे की मोकळी, तो कधी काकडी प्लेट मोकळी आहे ती.
लिंबू बी घ्या.
काय वाटीतच दिलं चालतंय कशा
वाटीत खायला
वाटीत खायला येते.
त्या काकडी
प्लेटमध्ये जसं खायला येईल तसं.
ही प्लेट कशाची आहे?
हो जी जी, ती प्लेट घ्या की हो.
ही जरा ते हाडकं काढाय असले.
हा. बरं, ती घ्या मोकळी.
त्यात द्या सुक्क दे.
चपातीचं द्या की पास करा कोणाला. हा.
हम्म.
थोडंच दे कोणाला.
चपाती मोडायची राहू द्या, द्या तशाच नुसत्या.
हा, डायरेक्टच द्या, मोडल्याचं राहू दे.
दीदी, त्या ताटाला सुक्क लावताय का तुम्ही?
अं, प्- सीमा मीठ का वटकन घेणार आहे?
कुणाला परोट पाहिजे सांगायचं बरं का.
नाही, वाटीतच द्या.
हा.
वाढतोच.
परोठे पण काढून ठेवा जरा.
हम्म, आहे की इथं.
ए, ही परत लागल तसं घ्या बरं का.
काय मला हात मारून बघून कधी.
ही जरा चपाती.
हा, तिकडंच पास करते की.
माग सरका थोडंसं असं.
हे आहेत परोठे.
ती आणि तर तुला घे आणि
हे आहे.
बोलाय शिकल्या माझ्यासारख्या बघा.
जीजी, हे घ्या चपाती तुम्हाला आहे वे.
आम्हाला लिंबू मिळेल का?
नाही, लिंबू ह्याच्यातच आहे का?
इकडे चपाती राहिली इकडे. नाही मिळेल.
रुपाली तयार राहिले तर.
ह्याच्यात घ्या लिंबू. त्या ताटात द्या.
हात पुढं करा की, ताट पुढं करण्यापेक्षा.
पराठे पण आहेत, सर्वांनी घ्या.
मीठ हातात घेत नाही, लिंबूच काय नसतं.
हा, मीठ हातात घ्यायचं.
सीमाताई, हा पराठा घ्या.
माया कमी होती म्हणते.
एक एक पराठा आणि एक एक चपाती असं आहे, घ्या ना,
हा, कांदा घ्या.
नाही, मला चपातीच पाहिजे.
सगळ्यांच्या ताटाला व्हायचं.
घ्या ना.
नको ना.
जीजी, घ्या ना.
काय करू?
फक्त रस्सा वरचा देऊ का मग तुम्हाला?
वहिनी.
मामू दीदी.
हा, कांदा पार्सल कर.
कांद्यावर थोडस लिंबू पिळायचं बरं का, चांगलं लागते खाताना. मग ती सुकं लावलं आणि म्हणे सुकं लावू ग.
पिळा आता.
त्या दोघींना द्यायचं राहिलं का?
पाणी आहे की बाई?
ठीक आहे दीपाली.
भेटलं का प्रियाच्या ताटात आहे चपाती?
दीपालीने चपात्या केल्या त्या हॉटेलला परोठा आणले ते. चपात्या अजून.
प्रिया ताई, तुम्ही उठ-
जेवण वगैरे झालं, नंतर केळी कोणी चॉकलेट कोणी असं खाल्लं झालं. जेवण झालं की काहीतरी कसं गोड खायचं असतंच. आणि नंतर मग अडीच वाजले होते, आता जायचं टाईम झालं सगळ्यांचंच. मग हळदी कुंकू वगैरे लावलं आणि मग निघालो आता सगळे. आता पुढच्या महिन्यात मार्चमध्ये. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मम्मा, बाई पोचे नाही का ते वरती गेला होत नाही.
धन्यवाद.